काय आहे ते वरनं ते म्हणलं आता येणार, मग येणार, आता एक म्हणलं, मग आज 4 दिवसांनी येणार, 8 दिवसांनी, असंच लावले त्यांनी.
खालच्या पातळीवरील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे गोरगरिबांना न्याय मिळत नाही. पालकमंत्री चंद्रकांत दादांनी हस्तक्षेप करून सरकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाव्यात, अशी विविध सामाजिक संघटनांची मागणी. गोरगरीब आणि मध्यमवर्गीय जनतेच्या सक्षमीकरणासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक लाभदायक योजना राबवल्या जात आहेत. अशाच स्वरूपाची प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी आशेचा किरण ठरत आहे. मात्र दुर्दैवाने ही व अशा अनेक योजना केवळ कागदोपत्री मर्यादित राहत असून स्थानिक प्रशासन किंवा खालच्या स्तरावरील काही अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षमता व भ्रष्ट वृत्तीमुळे या योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने गरजूंपर्यंत पोहोचत नाही. ही बाब अत्यंत गंभीर आहे. अनेक वेळा असे निदर्शनास आले आहे की गरजू लाभार्थींना योजनांची माहिती दिली जात नाही, अर्ज प्रक्रियेत अडथळे निर्माण केले जातात आणि काही वेळा आर्थिक लाभ देण्यासाठी बेकायदेशीर स्वरूपात पैशांची मागणी देखील केली जाते. यामुळे समाजातील कष्टकरी, बेरोजगार आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना या योजनांचा खरा फायदा मिळत नाही. परिणामी बेरोजगारी वाढते आणि सरकारच्या चांगल्या हेतूंना अपयश येते. प्रशासनाने या गंभीर गोष्टीची तातडीने दखल घ्यावी आणि योजनांची अंमलबजावणी पारदर्शक व प्रभावीपणे व्हावी यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. अशा प्रकारचे अडथळे निर्माण करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कडक शिस्तभंगाची कारवाई व्हावी, अशी मागणी सामाजिक संघटना आणि जागरूक नागरिक करत आहेत. सरकारने दिलेल्या निधीचा व योजनांचा योग्य लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी माहिती प्रसार, स्थानिक पातळीवरील मार्गदर्शन केंद्रे आणि डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर करणे गरजेचे आहे. गोरगरीब जनतेला सरकारच्या योजनांचा खरा लाभ मिळावा आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडावा यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी सजगपणे काम करावे, हीच जनतेची अपेक्षा आहे.
इस्लामपूरला ट्रेनिंग सगळी झाली, भत्ता मिळाला 6 दिवसाचा, 6 दिवसाचा भत्ता मिळाला, सगळं झालं. फक्त लाख रुपये मिळणार होते, ती अजून मिळले नाही ती.
का मिळालं नाही?
काय ते वरनं ते म्हणलं आता येणार, मग येणार, आता एक म्हणलं, मग आज 4 दिवसांनी येणार, 8 दिवसांनी, असंच लावले त्यांनी. चार वेळा मी जाऊन आलतो, ऑफिसला आलतो, सगळीकडे चौकशी केली, ते काहीच सांगितलं नाही.
तुमची ट्रेनिंग कुठं झाली?
इस्लामपूरला झाली.
काय काय झालं तिथे इस्लामपूरला?
तिथं इस्लामपूरला ते ट्रेनिंग म्हणजे ते कोर्स झाला त्याचा, त्या मूर्ती दाखले जाय का नाही, त्याचा कोर्स झाला 6 दिवसाचा. 6 दिवसाचा मला 4000 रुपये भत्ता मिळालाय. 6 दिवसाचा भत्ता मिळालाय, सगळं झालंय सगळं. फक्त मला काय तुम्हाला महिन्याभरानं कर्ज मिळालं. आता 4 महिने झाले कर्ज नाही, काहीच नाही.
तुम्ही परत गेलता का व्हिजिट करायला?
गेलतो इकडे, इथं ऑफिसला गेलतो, त्याने इकडे तिकडे मिरजला गेलतो, मिरजकडनं आलो, त्याने म्हणलं आता येईल, उद्या येईल, असं लावले. 4 महिने झाले, आता काहीच नाही. त्या ऑफिसला जाऊन सगळे कागदपत्र दावली.
अच्छा, ठीक आहे. मग आता तुमची मागणी काय?
मागणी काय, ती आता केलेलं कर्ज ती मिळलं पाहिजे मला.
किती मिळणार होतं ते?
1 लाख रुपये मिळणार होते.